बातमी आहे धुळे जिल्ह्यात असलेल्या शिंदखेडा शहरातून. केंद्रातील नरेंद्र मोदी सरकार जातनिहाय जनगणना करणार आहे. तीस एप्रिल बुधवारी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या निवासस्थानी झालेल्या कॅबिनेट बैठकीत याबाबतचा निर्णय घेण्यात आला. केंद्रीय रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांनी या निर्णयाची माहिती दिली आहे. कॅबिनेट बैठकीनंतर वैष्णव यांनी पत्रकार परिषद घेतली. यावेळी त्यांनी ही घोषणा केली. नामदार जयकुमार रावल, पणन व राजशिष्टाचार मंत्री तथा धुळे जिल्ह्याचे पालकमंत्री यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच भाजपा शिंदखेडा गटनेते रावसाहेब अनिल वानखडे यांच्या नेतृत्वात अभिनंदन मोदी या शीर्षकाखाली शिंदखेड्यात भारतीय जनता पार्टीच्या वतीने भगवा चौकात सायंकाळी सहा वाजता घोषणा देत फटाके फोडत आनंद उत्सव साजरा करण्यात आला. या प्रसंगी गटनेते अनिल वानखडे, माजी उपनगराध्यक्ष प्रकाश देसले, माजी उपनगराध्यक्ष भिला पाटील, युवराज माळी, विकास सोसायटीचे चेअरमन रमेश भांबरे, माजी नगरसेवक मनोहर पाटील, चेतन परमार, जितेंद्र जाधव, दीपक चौधरी, चंद्रकांत गोधवानी, विकास सोसायटीचे व्हाईस चेअरमन बन्सी बोरसे, जिल्हा सरचिटणीस प्रवीण माळी, माजी शहराध्यक्ष ॲडव्होकेट विनोद पाटील, नवनिर्वाचित शहराध्यक्ष संजय कुमार महाजन सर, भाजप युवा मोर्चा शहराध्यक्ष दादा मराठे, संदीप राजपूत, शहर उपाध्यक्ष मिलिंद पाटोळे, गुलाब सोनोने, रावसाहेब बैसाने, दीपक गुरव, गणेश आप्पा खलाने, जितेंद्र भांबरे, गोपाल माळी, गोपाल चौधरी, राकेश माळी, नंदूनाना वानखेडे, श्याम फुले, दीपक सोनोने, रवींद्र पाटोळे, शिंदखेडा शहरातील पत्रकार बांधव आदी उपस्थित होते. भारतात ब्रिटिश राजवटीत अठराशे बहात्तरमध्ये जनगणना सुरू झाली, परंतु एकोणावीसशे एकतीसपर्यंत जातनिहाय जनगणना केली जात नव्हती. एकोणावीसशे एक्क्याऐंशीपर्यंत जनगणनेत प्रत्येक जातीची नोंद केली जात होती, परंतु एकोणावीसशे एक्कावन्नमध्ये स्वतंत्र भारताची पहिली जनगणना झाल्यापासून केवळ अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमाती यांच्या आकडेवारीची नोंद केली जाते. एकोणावीसशे एक्कावन्नमध्ये स्वतंत्र भारताच्या पहिल्या जनगणनेनंतर सरकारने जातनिहाय जनगणनेची पद्धत बंद केली. तब्बल चौऱ्याण्णव वर्षानंतर यू पी ए सरकारने जातीनिहाय जनगणना विधेयक पारित करून सर्वसामान्यांना दिलासा दिला असून विरोधकांची हवा काढली आहे. हा पंतप्रधान मोदींचा मास्टर स्ट्रोक आहे, असे संजय कुमार महाजन, शहराध्यक्ष भाजपा शिंदखेडा यांनी म्हटले आहे.
परवाच्या दिवशी भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी जातीय जनगणना विधेयक पारित करून सगळ्या देशवासियांना एक गोड बातमी दिलेली आहे. जातीय जनगणना ही सन अठराशे एकाहत्तर साली लॉर्ड मेयो यांनी सगळ्यात अगोदर सुरुवात केली होती. तदनंतर ती जनगणना एकोणीसशे एकतीसपर्यंत चालली, पण एकोणीसशे एकतीस नंतर जेव्हा एकोणीसशे एक्कावन्न आलं, स्वातंत्र्यपूर्व काळा स्वातंत्र्यानंतरच्या काळामध्ये ती योजना बंद करण्यात आली आणि जातीय जनगणना झालीच नाही. परवाला जे मोदींनी घोषणा करून सांगितली जाती गणना जनगणना होणारच आहे, ती तब्बल चौऱ्याण्णव वर्षानंतर होते. याचा भारतीय जनता पार्टीचे सगळे पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना मोठा आनंद झाला. तसेच देशवासियांना देखील मोठा आनंद झालेला आहे की ही जनगणना झालीच पाहिजे. सगळ्यांचं स्वप्न पूर्ण पंतप्रधान करणार आहेत याची आम्ही शाश्वती देतो. शिंदखेडा शहर भारतीय जनता पार्टीच्या वतीने जातीय गणगणना जे विधेयक पारित झाले त्याचा आम्ही आनंदोत्सव साजरा करीत आहोत. जय हिंद, जय भारत.
आपली बातमी आपल्या हातात. चॅनल शेअर करा, लाईक करा. Shabdaganga news point channel subscribe करा. आपली बातमी आपल्या हातात.